तर ह्याच्यात सर्वात महत्त्वाचं म्हणजे बारा तारखेला, बारा ऑगस्टला आदरणीय अजितदादा या ठिकाणी आले धुळ्याला. मी जनसन्मान यात्रेचं मोठ्या प्रमाणावर आयोजन केलं आणि ती यात्रा एक मोठ्या प्रमाणावर सक्सेसफुल केली. आणि विधानसभा निवडणूक तर शंभर टक्के लढवायची आहे, पण पहिलं माझी मीटिंग समाजवादी पक्षाचे अध्यक्ष अखिलेश यादवजींशी झाली गुरुवारी एकोणतीस तारखेला. तीस तारखेला संध्याकाळी त्यांनी माझी उमेदवारी जाहीर केली आणि एकतीस तारखेला मग मी अजितदादांना भेटून राजीनामा दिला. तर हे जे आरोप आहे ते थोडं चुकीचं आहे. तर पहिली माझी उमेदवारी जाहीर झाली, मग मी त्यांना भेटून एक विश्वास द्यायला लागतो, ते विश्वासाला मी पात्र राहून त्यांना भेटून जे खरं आहे ते स्पष्टीकरण देऊन मी पक्षाचा राजीनामा दिला.
असं आहे. आपण समाजवादीमध्ये आता प- प्रवेश करणार आहात, तर काय नेमकं कारण?
मी समाजवादी पार्टी नऊ सप्टेंबरला लखनौ इथे प्रवेश करत आहे. मी राष्ट्रवादी congress पक्षाचा राजीनामा शनिवारी दिलेला आहे. मला ह्याच्यातला मुख्य कारण हे होतं की मी सेक्युलॅरिटीवर काम करणारा माणूस आहे. शिव, फुले, शाहू, आंबेडकर, आझाद विचारधारेवर काम करतो. माझी ती विचारधारा पक्की आहे आणि मला महाराष्ट्रात असं दिसत होतं की सोशल फॅब्रिकला कुठंतरी डॅमेज केलं जात आहे. रामगिरी महाराजांनी जे मोहम्मद पैगंबरांवर वक्तव्य केलं त्यामुळे पण मी दुःखी झालो. छत्रपती शिवाजी महाराज जे महाराष्ट्राचे आराध्य दैवत आहे त्यांचा पुतळा पडला आणि ते पुतळा बनवणारा आरोपी जयदीप आपटे सारख्याला आतापर्यंत अटक नाही करू शकले, तर हे मी सरकारचं फेलियर मानतोय. आणि ह्या गोष्टींमुळे मी व्यथित होऊन समाजवादी पक्षात, एक सेक्युलर पक्षात इंडिया अलायन्समध्ये जायचं भूमिका घेतली आणि मी समाजवादी पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष अखिलेश यादवजी, महाराष्ट्राचे अध्यक्ष अबू आझमी आझमी साहेबांचं आभारी की त्यांनी मला इंडिया अलायन्सतर्फे उमेदवार या ठिकाणी डिक्लेअर केलं, त्याबद्दल मी त्यांचा पण आभारी आहे. Dhule शहराच्या जनतेला पण आवाहन करतो की त्यांनी माझ्यासारखे एका उच्च शिक्षित उमेदवाराला, सर्वीकडे काम करणाऱ्या उमेदवाराला, सामाजिक कामात अग्रसर असलेल्या उमेदवाराला आणि ज्याला Dhule बदलायची विजन आहे तशा उमेदवाराला आपलं मतदान रूपी आशीर्वाद द्यावं ही मी आपल्या माध्यमातून त्यांना आवाहन करतो. माझा प्रवेश झाल्यावर मी सगळ्यांना भेटणार आहे, सगळ्यांना बरोबर घेऊन खांद्याला खांदा लावून काम करणार आहे. सर्व लोकांचा मान सन्मान राखणं ही माझी जिम्मेदारी आहे आणि सगळ्यांच्या बरोबर एक कलेक्टिव्ह टीम वर्कमध्ये आम्ही ही जागा महाविकास आघाडीची निवडून आणू हे मी तुम्हाला या ठिकाणी विश्वास देतो.